श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात जिल्ह्यातील ४,50,000 बालकांना देणार पोलिओ डोस लसीकरण मोहीम सुरू नियोजन असे आवाहन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिले आहे.
मी मनीषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर. 3 मार्च 2024ला म्हणजे येत्या रविवारी आपली पल्स प्रत्येक वर्षी राबवतो. ही जी मोहीम आहे त्याच्यामध्ये 2 लस असते, ते आपल्या 5 वर्षातील वयोगटातील बाळांना देतो. त्याकडे सोलापूर जिल्हा परिषदेने पूर्ण तयारी जिल्ह्यामध्ये 3124 लसीकरण केंद्र स्थापित लस देऊ इच्छितो. त्याच्या पुढे पुढे जाऊन आपल्या त्याच्यामध्ये मोबाईल टीम 139 77 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 400. आणि माझी सगळ्यांनाच अशी विनंती राहील की तुम्ही आपल्या बालकांना द्यावी. आपला पोलिओ जरी हद्दपार झाला असेल तरी बऱ्याच देशामध्ये आताही त्याचं वावर दिसून येतो. आणि मी वर्षाच्या मुलीची आई आहे आणि मला माहिती आहे लसीकरण किती महत्त्वाचं असतं आणि त्याचाच आधार घेऊन तुम्ही नक्की जा. 2 थेंब आहे फक्त, कदाचित 10 मिनटं जायला, 10 मिनटं यायला, तर ते घ्यायला. आणि मोबाईल टीम्स आहेत आपल्या, इनफॅक्ट तुमच्या घराघरात त्या येतील. मला तुम्ही येतात त्याचा लाभ घ्या.